हाय समाज कार्यात वट, आपल्या ताईची सुलभताईची हाय समाज कार्यात वट.
आपल्या ताईची सुलभाताईची हाय समाज कार्यात वट. आपल्या ताईची सुलभाताईची हाय समाज कार्यात वट.
राजकारणाचा होतो या नाश, त्याला आता हो पाय एक.
त्याला आता हो पाय एक, त्याला आता हो पाय एक.
ताई सारखी नेता असावी.
तर खूप म्हणजे आनंद होतोय की आपल्या अ, समस्या ज्या आहेत त्या पूर्ण करताना आम्हाला कुठल्याही अडचणी येणार नाही आणि कुठलेही जर आपल्या आमदार आणि आपले नगरसेवक एकत्र असले तर कुठेही आपल्याला कमी पडणार नाही, असं मी तुम्हाला वचन देतो.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्या वहिनी साहेब म्हणजे आताच्या तुम्ही निवडून दिलेला आमदार यांनी या लोकांना दिलेला शब्द की निवडून आल्यानंतर पहिल्याच वर्षाच्या आत हे काम होईल असं त्यांनी शब्द दिला होता आणि वर्ष होण्याच्या अगोदरच आज नारळ फोडलेला आणि येणाऱ्या काळामध्ये दिवाळीच्या आसपास हे काम सुद्धा सुरू होईल आणि नागरिकांना या ठिकाणचा रस्ता जाण्या येण्यासाठी जो होणारा त्रास हा दूर होईल.